Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. गेल्या 4-5 महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या सर्वच आस्थापनेवर
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
प्रत्येक कार्यालयाच्या कामकाजाची आणि ते गेल्या 4 महिन्यापासून दररोज कामावर रुजू आहे. मात्र अशातच एक प्रश्न निर्माण झाला आहे, ते प्रशिक्षण फक्त 6 महिन्याचं आहे आणि ते प्रशिक्षण वाढवून मिळावं आणि जे काही मानधन आहे ते एकदम अल्प आहे, त्याचंसुद्धा रक्कम त्याची वाढवण्यात यावी यासाठी बीड जिल्ह्यातील अनेक तरुण मागच्या 8 दिवसापूर्वी भव्य दिव्य स्वरूपामध्ये जिल्हाधिकारी प्रशासनाला आणि जिल्हाधिकारी प्रशासनाला त्यांनी एक निवेदन दिलं आणि मागण्या केल्या होत्या. त्या संदर्भात पुन्हा एकदा ते आंदोलनाला बसले. काय मागणी एकंदरीत आपण त्यांच्याशी संवाद साधू. एकंदरीत पाहायला गेलं तर भाऊ, गेल्या मागच्या आठवड्यामध्ये मोठं भव्य दिव्य स्वरूपामध्ये आंदोलन उभा केलं होतं. काय त्यावेळेस झालं आणि आज पुन्हा उपोषण करण्याची वेळ का आली, काय झालं?
आम्ही याच्या अगोदर पण मोठं आंदोलन केलं, पण त्याची काही सरकारने काही दखल घेतली नाही. आमची एकच मागणी आहे, आमचा कार्यकाळ वाढवावा. आमचं काय.
खरं पाहायला गेलं तर गेल्या 6 महिन्याचा जे काही कार्यकाळ आहे तो एकदम कार्यकाळ हा अल्प आहे, ते सुद्धा कार्यकाळ वाढवण्याची मागणी आहे. सध्या कोणत्या आस्थापनेत तुम्ही सध्या काम करतायत आणि त्या ठिकाणची परिस्थिती काय सांगा?
मी सध्या मुर्शिदपूर ग्रामपंचायत योजना दूत म्हणून काम करतो. आता माझे 6 महिने पूर्ण झाले. आम्हाला बेरोजगार म्हणून सरकारने घेतलं, फक्त इलेक्शन पुरतं घेतलं का, आणि मग नंतर 6 महिने झाल्यानंतर नंतर परीक्षण दिल्यानंतर नंतर काय करायचं? आम्ही पोरं अगोदर बेरोजगार होतो आणि नंतर पण आम्हाला बेरोजगार करणार.
आता सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे एकच मागणी, आमचा कार्यकाळ वाढवावा आणि आमचं जे पेमेंट आहे ते पण वाढवावं.
त्या हिशोबाने आम्ही आमचे जे हाताला काम होते ते बाजूला सोडून आम्ही म्हणजे 15-20 हजार रुपये आम्ही पैसा कमवत असताना व्यवसायात तो बाजूला सोडून कुठंतरी आशापोटी की सरकारने आपल्याला रोजगार दिले तर भविष्यात आपल्या याचा काहीतरी फायदा होईल ह्या हेतूने आम्ही ट्रेनिंग शिक्षक म्हणून आज जिल्हा परिषद शाळेवरती तन मन धनाने आज 6 महिने आम्ही काम केलेलं आहे. जवळपास आम्हाला महिन्याच्या महिन्याला पेमेंट झालंच नाही. आम्ही पेमेंटसाठी तर काम करतच नाही. पहिली गोष्ट काय, आम्ही 10 हजारामध्ये पण समाधानी आहोत, पण आम्हाला शासनाने असं 6 महिन्यासाठी तुम्ही रोजगार दिला सुशिक्षित युवकांना, आज पुन्हा तीच वेळ आली आमच्यावरती, आज आम्ही बेरोजगार व्हायला लागलो. ह्याचा कुठेतरी शासनाने विचार केला पाहिजे. आज आमचे शाळेमध्ये आम्ही जो प्रमाणिक काम केलेला आहे, जो छोट्या छोट्या चिमुकलासोबत आमचा जो जिव्हाळा निर्माण झालेला आहे, आज आम्हाला खूप दुःख वाटतो आणि मुलंसुद्धा रडतात की सर तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका. आम्ही शाळेवर ट्रेनिंग शिक्षक म्हणून रुजू झाल्यापासून खूप शाळेमध्ये चेंजेस झालेले आहे, मुलांमध्ये, वाचण्यामध्ये, लिहिण्यामध्ये. म्हणजे आम्ही तन मन धनाने आज आम्ही आमचं काम प्रमाणिक केलेलं आहे. तुम्ही याची पडताळणी करा. खरंच तुम्हाला जर योग्य वाटलं की हे ट्रेनिंग शिक्षकाने काम चांगलं केलेलं आहे तरच आम्हाला पुढची नियुक्ती तुम्ही द्या. पण आमच्यासोबत अन्याय होऊ नये. जसं तुम्ही आम्हाला इलेक्शन टायमाला मुख्यमंत्र्यांचे लाडके भाऊ म्हणून जी वागणूक दिली ती आमची कुठेतरी फसवणूक होईल असं आमचं म्हणजे होऊ नये, यासाठी तुम्ही गांभीर्याने लवकरात लवकर निर्णय घ्या. सर, मला काल 24 तारखेला माझी 24 ऑगस्टला माझी जॉईनिंग आहे जिल्हा परिषद शाळेला आणि माझा कार्यकाळ संपला म्हणून काल मला 24 फेब्रुवारीला मला ते प्रमाणपत्र दिलं की तुमचा कार्यकाळ संपला म्हणून. सर, खूप दुःख वाटला की आज आम्ही एवढं तन मन धनाने तळमळीने काम केलंय. आम्ही या महाराष्ट्रातील युवा सुशिक्षित बेरोजगार आहोत आणि पुन्हा आमच्यावर वेळ 6 महिन्यानंतर तीच काय येते आणि आपलेच मुख्यमंत्री यांच्याच काळामध्ये ही योजना सुरू झालेली आहे. तर आमचा कुठंतरी विचार केला पाहिजे. असं तुम्ही वारेवर आम्हाला सोडू शकत नाही. आणि तुम्ही जो इलेक्शनमध्ये आमच्या लाडक्या बहिणीमुळेच हा सरकार स्थापन झाला असं शिंदे साहेबांचं वारंवार स्टेटमेंट आहे की लाडके बहिणी आणि लाडक्या भावांचं हे सरकार आहे. मग आम्हाला तुम्ही असं वारेवर सोडणार का, हा एक माझा प्रश्न आहे. आमचा एवढंच मागणी आहे, आम्हाला पेमेंट वाढून नाही दिलं तरी हरकत नाही, पण आम्ही आहे त्याच पेमेंटमध्ये आम्हाला तुम्ही कंटिन्यू त्या तिथे नियुक्ती द्यावी ही एक अपेक्षा आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर गेल्या अनेक दिवसापासून काम आम्ही इमानदारीने करतोय, त्यामुळं जे काही राज्य सरकारनं दिलेला शब्द आहे तो आम्ही त्यांचाही शब्द पाळू, मात्र आम्हाला कायमस्वरूपी करा आणि हाय त्याच मानधनावर आम्ही सुद्धा काम करायला सध्या तयार आहोत. येणाऱ्या काळात बदल होतील त्या अँगलने आम्हीही काम करू अशी भावना सध्या तरुणांची नक्कीच पाहायला मिळते. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक आस्थापनेमध्ये काम करताना जे काही तरुण आहेत, ट्रेनिंग प्रशिक्षण कार्यकाळामध्ये अनेक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे तरुण आहेत, तरुणी आहेत. एकंदरीत पाहिलं गेलं तर हे काम गेल्या 6 महिन्यापासून करतायत. त्यांच्या संदर्भामध्ये मागच्या 8 दिवसापूर्वी मोठं आंदोलन झालं, त्या आंदोलनाची रूपरेषाही मोठी होती. त्या मात्र आंदोलनाला शासनानं फारसं लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळं पुन्हा एकदा बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तरुण आंदोलन करतायत. काय भावना आहे बीड जिल्ह्यामध्ये एकंदरीत किती पाहिले गेलं तर किती लोक असतील, किती ट्रेनिंग काम करतात?
सर्वप्रथम या Dnyanbhumi YouTube चॅनलचे संपादक बाबासाहेब, तुमचं मनपूर्वक आभार. 2 दिवस झाले आम्ही आपले मुदती आंदोलन केले, परंतु कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने आमची दखल घेतली नाही. काही का होईना, चॅनलच्या माध्यमातून आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहात, त्याबद्दल तुमचे आभार. या जिल्ह्यामध्ये जवळपास या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणच्या अंतर्गत माझ्या अंदाज जवळपास 4000च्या पुढं युवक असतील, युवती असतील, त्यांना रोजगार देण्याचं काम या मागच्या महायुती सरकारने केलेलं आहे. तो जो कार्यकाळ त्यांचा 6 महिन्याचा होता आणि तो कार्यकाळ आता संपुष्टात आल्या म्हणण्यापेक्षा आज जवळपास तो संपलाच म्हणायचं. परंतु 6 महिन्यानंतर काय हा प्रश्न तमाम युवकांना, युवतींना आज पडलेला आहे. आम्ही ट्रेनी शिक्षक या पदावर काम केलं जिल्हा परिषद शाळेवर. आज आमचे 6 महिने संपून गेलेलेच आहेत. आता आमचा कार्यकाळ कसा वाढेल या हेतूने आम्ही या ठिय्या आंदोलन करण्याचं एक आंदोलन म्हणून केलेलं आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून या सरकारला एकच सांगण्याचं उद्दिष्ट आहे, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमचा कार्यकाळ वाढवा. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही पुढचं नियोजन थेट थेट मुंबईच्या दिशेने करणार आहोत. पुढचं आंदोलन हे तीव्र असेल हे तुमच्या माध्यमातून मी सांगतो.
नक्कीच पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून इमानदारीने काम सगळ्यात ट्रेनी जे काही काम करणारे युवक आहेत त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका. राज्य सरकारला हे इशारा आहे. जर हे असं राहिलं तर आम्ही नक्कीच मंत्रालयावर भव्य दिव्य स्वरूपामध्ये मोर्चा काढू आणि आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच करू.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.